आत्ते
काय
इकडे ये.
नाही नाही
का
शेताला पाणी दाखवायचंय. नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Village kreative Jyo. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आज आम्ही डोंगरामध्ये फिरायला जात आहोत, मी, सागर आणि माझी भाची. तर बघूया आम्ही काय काय एन्जॉयमेंट केले ते. ही हे जे झाड दिसते ना, ते जांभळाचं झाड आहे आणि करवंदाची झाडं तुम्हाला आता इथं सगळीकडे दिसतील. इथे एक वारुळ दिसतंय, तर आपण वारुळापाशी पण जाऊया. मुंग्याचं घर केवढं मोठं घर बनवलंय त्यांनी. बघ माती कशी भुसभुशीत आहे. आता आम्ही इकडून चालत आलोय. आपली गाडी तिकडे आहे, तुम्हाला दिसते, तिथून आम्ही इथं चालत आलोय. आणि आता इकडे खाली दरीसारखं आहे, थोडक्यात दरीच म्हणू आपण, छोटी दरी, तिकडे जाणार आहे. हे बघा
आणि एकाने एकमेकाचा हात धरा.
दरी. चला आम्ही आता खाली उतरतो.
उतरताना
मी खाली उतरताना काही व्हिडिओ काढत नाहीये. आता ही टेंबराचं झाड आहे, हे फळ आहे बघा. हे फळ कोणी कोणी खाल्लंय कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि हे फळ सहसा डोंगराच्या भागामध्ये सापडतं. या फळाला गावाकडे टेंबर असं म्हणतात. तुमच्या भागामध्ये या फळाला काय म्हणतात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. करवंदाचा आनंद घेता आम्ही आता खाली उतरलेलो आहोत. एवढं चढ आम्ही खाली उतरून आलेलो आहोत आणि आता एवढंच बाकी आहे. टेंभू प्रकल्पाच्या माध्यमातून आमच्या घाटावरती असं पाणी पोहोचवलं जातं. बऱ्याच गावांमध्ये या प्रकल्पामार्फत पाणी पोहोचवलं जातं. टायग्या कुठे गेला? टायग्या
गेला पाणी.
बघते की इकडच्या पाण्यात येतं. खाली पाण्यात जायला येतं, आपण तिकडनं जाऊया. टायगर तिकडे ह्या कोपऱ्यात असेल, तिकडे स्लोप आहे. चला जाऊया तिकडे, पाण्यातनं खाली जायला. इकडे होता, पाण्यातनं खेळून बिळून आलाय. हां
चल चल आलो.
थांबला. पोरे तू कुठे चालल्यास?
गार लागते, कसलं गार लागतं. तुरम्या मारशील उलटी उडी गावायचं नाही.
जातील वाहून.
वाढलाय प्रवाह, किती जलद गतीने जायला लागलंय पाणी.
आत्ते.
काय?
इकडे ये.
नाही नाही.
का?
शेताला पाणी दाखवायचंय.
दाखव आणि ये.
बर बर.
इकडे.
चला, आता आम्ही परत तिथे वरती चढावर जाणार आहे.
नाही, वरती नाही जाणार.
पोहोचलो आम्ही. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.